सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे सोयाबीन बाजार भाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईल वरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंग साठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव आवक दोनशे चोपन्न क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार चारशे एक रुपया जास्तीत जास्त दर चार हजार चारशे सहासष्ट रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे चाळीस रुपये पुढची बाजार समिती आहे बार्शी आवक तीनशे ब्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर आवक तेहतीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे नव्वद रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे पाचोरा आवक वीस क्विंटलची कमीत कमी दर जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव सोयाबीन बाजार भाव जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये मध्ये नसेल झाला तर आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये मध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मध्ये जय जवान जय किसान